आज होता शनिवार, त्यामुळे मी गेले होते मॉलमध्ये फिरायला. तिथून मी काही शॉपिंगही केली, ती मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. त्या त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडले तर मला कमेंट करूनही नक्की सांगा. त्याआधी मी रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी सिंपल असा कढी आणि भाताचा बेत केला होता. तर मी भात लावून घेतलेला आहे कुकरला, दोन वाट्या भात मी लावून घेतलेला आहे आणि मी कढीसाठी चाला मसाला बनवलेला आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. नंतर दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे बेसनचं पीठ टाकलेलं आहे, दही टाकलेलं आहे सात आठ चमचे, म्हणजे ऑलमोस्ट अर्धा किलोच्या आसपास दही असेल आणि थोडंसं पाणी टाकून छान ग्राइंड करून घेतलेलं आहे, ताक बनवून घेतलेलं आहे. चला तर मग आता कढीला फोडणी देऊया. एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं, छान फोडणी बसली की त्याच्यामध्ये आपण करून घेतलेलं वाटण टाकायचं, आलं लसूण कोथिंबिरीचं आणि को मिरचीचं, आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढी आहे म्हणल्यावर कढीपत्ता तर डेफिनेटली पाहिजेच. कढीपत्ता टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि छान असं ते फ्राय करून घ्यायचं, परतून घ्यायचं वाटण. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण ना ग्राइंड करून घेतलेलं दही किंवा ताक आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. साखरेने कढीला खूप छान चव येते. साखर एकदा नक्की ट्राय करा, टाकून बघा. आणि अशा पद्धतीने आपली कढी छानपैकी शिजेल एक पाच मिनटात. आणि कढी कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायची, कारण नाहीतर ते कढी ताक फुटतं, दही फुटतं आणि मग कढी वरती पाणी आणि खाली दही असं प्रकार होतो. तर कंटिन्यू हलवत राहायचे आणि त्याच्यामध्ये छान खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि अशी कढी भात खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी.